याआधी तुम्ही उडीद डाळीचे कुरकुरीत मेदूवडे नक्कीच खाल्ले असाल आणि डाळीचे तेच तेच वडे खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर थोडंसं वेगळं काहीतरी ट्राय करायचं आहे तर हे कुरकुरीत बटाट्याचे मेदूवडे नक्की ट्राय करा. आज आपण बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून छान मऊसूत आणि अगदी वेगळे आणि मस्त चवीचे कुरकुरीत बटाट्याचे मेदूवडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल तर हा नाश्ता तुम्ही नक्की ट्राय करा. कमीत कमी वेळामध्ये आणि अगदी मस्त कुरकुरीत आणि छान चवीचा तयार होतो. आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे ऑर्गॅनिक शुद्ध डंकावर कुटलेले मसाले जर तुम्हाला घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. फक्त हाय मेसेज करायचा, मसाल्यांची लिस्ट आणि फोटो तुम्हाला बघायला मिळतील. सध्या उन्हाळी ऑफरसुद्धा सुरू आहे आणि या ऑफरला तुम्ही अगदी भरभरून प्रतिसाद आणि प्रेम दिलेलं आहे, तर त्यासाठी मनापासून सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद. ज्यांना कोणाला मसाले घ्यायचे असतील तर नक्की मेसेज करा. चला तर मग आजच्या कुरकुरीत रेसिपीला सुरुवात करूया. बटाट्याचे कुरकुरीत मेदूवडे बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण मध्यम आकाराचे सहा आणि वजनी म्हणाल तर साधारणतः अर्धा किलो प्रमाणात उकडून सालं काढून बटाटे घेतलेले आहे. अर्धा किलो बटाटे आणि बाकीची जिन्नस वापरून साधारणतः एक दहा बारा मोठ्या आकाराचे मेदूवडे तुमचे अगदी सहज तयार होतात. तर सकाळी तुम्हाला हे बटाट्याचे मेदूवडे करायचे असतील तर रात्रीच बटाटे उकडून फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे त्यातले एक्स्ट्रा पाणी असतं, मॉइश्चर असतं, कमी होतं आणि तुमचे बटाट्याचे कोणतेही पदार्थ असतील ते कमी तेलकट होतात. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. बटाटे आपण मॅशरने किंवा एखाद्या ग्लास तांब्याने चांगलं मऊ असं चांगलं आपण मॅश करून घेतलेलं आहे. मला हवं असेल तर किसणीवर किसून घेऊ शकता, हाताने कुस्करून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. फक्त यामध्ये गुठळी राहणार नाही याची व्यवस्थित आपल्याला काळजी घ्यायची आहे. असं आपण कुस्करून बटाटा घेतलेला आहे. जर तुमचे अर्धा किलो किंवा सहा मध्यम आकाराचे उकडून बटाटे असतील तर त्याला साधारणतः एक कप कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, जे फक्त हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आहे. जर तुम्ही वरचे वर घेत असाल तर एक सव्वा कप तुम्हाला इथे पीठ लागू शकतं. आता तुमच्याकडे जर कॉर्नफ्लोअर नसेल तर याऐवजी दोन कप जाड पोहे असतात, थोडेसे तव्यावर भाजायचं, थंड झालं की मिक्सरला बारीक पूड करायची, ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतलेला आहे, अगदी बारीक बारीक हिरवी मिरची चिरून घेतली तरी सुद्धा चालू शकेल. सोबतच अर्धा चमचा आपण इथे जिरं घेतलेला आहे, जिऱ्याऐवजी अर्धा चमचा धने जिरे पूड घेतली तरी सुद्धा चालू शकेल. एक दोन ते तीन चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीरऐवजी थोडी कसुरी मेथी घेतली तरी सुद्धा चालू शकेल. अर्धा चमचा आपण इथे चाट मसाला घेतलेला आहे, याऐवजी थोडीशी आमचूर पावडर किंवा अर्धा चमचा लिंबाचा रस पिळून घातला तरी सुद्धा चालू शकेल. आणि सगळ्यात शेवटी चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. जर तुम्ही हे उपवासाला करत असाल, जर उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर कोथिंबीर घालू शकता, जर चालत नसेल तर न घालता इथे आपण कॉर्नफ्लोअर वापरलेला आहे, तिथे फक्त वरईचं पीठ वापरून तुम्ही हे सेम पद्धतीने याचे कटलेट किंवा असे हे मेदूवडे तयार करू शकता. बनवण्याची पद्धत सेमच आहे. यामध्ये अजिबात एक थेंबही पाण्याचा किंवा तेलाचा उपयोग न करता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी उकडलेल्या बटाट्याला मॉइश्चर किंवा ओलावा असतो, यामध्येच मावेल इतकं आपण कॉर्नफ्लोअर घालून हे पीठ मळून घेतलं आहे.
आता सहा मध्यम आकाराचे किंवा अर्धा किलो बटाट्यांसाठी एक गच्च क कप भरून आपण इथे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. हे अगदी परफेक्ट आहे. तुमचा असा गोळा होत नसेल तर थोडंसं कॉर्नफ्लोअर तुम्ही इथे वरून वाढवू शकता. हे पीठ meduvada किंवा कटलेट्स वगैरे बनवण्यासाठी परफेक्ट आहे की नाही हे बघण्यासाठी एक गोळा घेतला आहे. हातावर असा छान चपटा गोळा झाला म्हणजे पीठ तुमचं परफेक्ट तयार आहे. जर अगदीच मौसूत असेल तर थोडंसं कॉर्नफ्लोअर किंवा पोह्यांची पावडर वापरत असाल तर ते थोडंसं वाढवू शकता. आता सिम्पली हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. जसा लहान मोठा मध्यम आकाराचा तुम्हाला meduvada लागत असेल त्यानुसार गोळा घ्यायचा आहे. हातावर चपटा करून घ्यायचा आहे. असं हे कटलेटप्रमाणे चपटं तुम्ही तेलामध्ये तळून खाऊ शकता किंवा असं हे मध्यभागी छिद्र केलं की हा meduvada तुमचा तयार होईल. हा तुमचा नाश्त्याचा बेस आहे. यापासून चपटे कटलेट असतील, नगेट्स असतील किंवा असे हे meduvade असतील, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करून खाऊ शकता. बाकी पीठ बनवण्याची पद्धत सेमच आहे. आता इतक्या पिठाचे साधारणतः एक दहा ते बारा मोठ्या आकाराचे meduvade तयार होतात. तुम्ही अगदी लहान करत असाल तर थोडेसे जास्त होतील, थोडे मोठे करत असाल तर थोडेसे कमी होतील. सेम पिठामध्ये तुम्ही बारीक चिरलेलं गाजर, ढोबळी मिरची, मटार असेल असं वेगवेगळ्या भाज्या चिरून किंवा किसून वापरू शकता. बारीक चिरलेला कांदा घातला तरीसुद्धा चालू शकेल. बाकी सेम पद्धतीने तुम्ही असे हे वडे करू शकता. काही वडे आपण इथे थापून घेतलेलं आहे. थोडंसं पीठ इथे उरलेलं आहे, मग जसं लागेल तसं कुरकुरीत गरम गरम तुम्हाला करून खाता येईल. असे हे वडे आपण काही इथे करून घेतलेले आहे. फायनली आपण याला आता तळून घेणार आहोत. तर त्यासाठी एका कढईमध्ये मोठ्या आचेवर छान कडकडीत आपण तेल गरम करून घेतलं आहे. तेलाचा ताव छान कडकडीत असावा म्हणजे तुमचे वडे कमी तेलकट आणि छान कुरकुरीत तयार होतील. तर सुरुवातीला साधारणतः एक तीन वडे आपण घातलेले आहेत. तुमची मोठी कढई असेल तर थोडेसे जास्त तुम्ही इथे वाढवू शकता. मोठ्या आचेवर सुरुवातीला बुडबुडे थोडे कमी होईपर्यंत एक दोन मिनटं आपण एका बाजूने करून घेतलं आहे. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा मोठ्या आचेवरच आपण मस्त सोनेरी रंगावर तळून घेणार आहोत. म्हणजे एक बॅच किंवा असे हे तीन चार वडे सुरुवातीचे तळायला साधारणतः एक चार ते पाच मिनटं मोठ्या आचेवर लागू शकतात. तर इथे तुम्ही बघू शकता छान गोल्डन सोनेरी रंगावर वडे छान तळून तयार आहेत. अजिबात कच्चं ठेवायचं नाही, असं हे छान खरपूस सोनेरी रंगावर तळून घ्यायचं आहे. आणि सेम तेलावर आणखीन एक बॅच किंवा आणखीन एक घाणा आपण घातलेला आहे. तुम्हाला हवं असेल ते एक एक वडा तळून घेतला तरीसुद्धा चालू शकेल. जर तुम्हाला हाताला चटका वगैरे लागण्याची भीती वाटत असेल तर फक्त झारी तेलामध्ये बुडवायची, त्यावर वडा ठेवून अलगदपणे तुम्हाला तेलामध्ये सोडायचा आहे. त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही हे वडे तेलामध्ये सोडू शकता. त्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या भाज्या चिरून किंवा किसून असे वडे केले तर आणखीन ते जास्त पौष्टिक आणि चविष्ट होतात. तर हे अगदी सिंपल आणि साध्या पद्धतीत आपण बटाट्याचे meduvade तयार केलेले आहे, जे अगदी कुरकुरीत आहे बाहेरून आणि आतून मस्त मऊसूत आणि छान चवीचे तयार होतात. टोमॅटो केचप, मेयोनीज सॉस किंवा नुसतंच खायला सुद्धा अगदी छान लागतं. तर नक्की ट्राय करा, कसं झालंय नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.